आपल्या सनातन धर्मामध्ये किती ताकद आहे पहा. ग्रामीण भागामध्ये सर्व धर्मीय एकत्र येऊन आजही शाबित करतायत की जाती जातीमध्ये भांडण्यापेक्षा एक माणुसकी अजूनही जिवंत आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलेलं आहे त्यांच्या अभंगामध्ये की जो जे वांचेल तो ते देवो. म्हणजेच काय, ज्याला जे जे हवे ते ते त्याला ते मिळावे. त्याचा प्रत्यय मलाही आला. दोन दिवसापूर्वीच पुण्यामध्ये देहू आळंदीमधून निघालेली दिंडी आकुर्डीमध्ये थांबली होती, परंतु काही कारणास्तव मला तेथे पोचता आलं नाही. ही खंत मनात असतानाच दोन दिवसानंतर मी गावी जायला निघालो. पाहतोय तर काय, गावाशेजारीच जे आहे मच्छिंद्रनाथाचं जे मंदिर आहे तिथून मोठीच्या मोठी दिंडी पंढरपूरला चालली होती. घरी पोचलो घरी पोचलो पाहतोय तर घरातील सर्व मंडळी ऑलरेडी दिंडीमध्ये सामील झाली होती, फक्त आई घरी होती. मग आईला म्हटलं, आई तू पण आवर, आपण जाऊ. आई पण तयार झाली आणि आम्ही त्या दिंडीमध्ये सामील झालो. तर फक्त एकच सांगेन, शेवटी म्हणतात ना की विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तू मूर्ती विठ्ठलाची, याचं मला नक्कीच इथं दर्शन झालं. एवढा शांतता भेटती आणि जेवढं पण दुःख यातना वेदना ज्या पण आहेत सर्व काही विसरून माणूस मनोभावे एवढं रममाण त्यामध्ये होऊन जातो. मित्रांनो, नक्कीच एकदा सहभागी व्हा. एकदा त्याचा जर नाद लागला खरोखरी त्या म्हणजे याचा नाद एवढा जबरदस्त आहे की तुम्हाला दुःख वेदना यातना ज्या आहेत सर्वापासून मुक्ती मिळू शकते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. हा एकदा पत्करलेला मार्ग तुम्ही कधीही तो मार्ग सोडणार नाही. शंभर टक्के कितीही यातना आल्या, काय आले, किती पण संकट आली, तुम्ही त्याच्यावरती शंभर टक्के मात करणार, ही गॅरंटी.